विरोधकांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे. एकनाथ शिंदेंचा विरोधकांवर निशाणा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील राजकारणाबाबत महत्त्वपूर्ण विधान केलेलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीला मोठं यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. विरोधकांना त्यांचा पराभव स्पष्टपणे दिसू लागलेला आहे. त्यामुळे सुरुवातीला निवडणुका लवकर घेण्याची मागणी करणारे विरोधक आता त्यापुढे ढकलण्याची मागणी करत असल्याचं शिंदे यांनी म्हटलंय. शिंदे यांच्या मते विरोधक एकत्र आले असले तरी त्यांना विजयाची खात्री नाही. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असून ते रडीचा डाव खेळत आहेत. कितीही लोक एकत्र आले तरी महायुतीचा भगवा फडकेल असा निर्धार त्यांनी व्यक्त केलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मुद्दा चर्चेत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विधानामुळे राजकीय वर्तुळात नवा सूर उमटलेला आहे. महायुती सरकारला जनमताचा कौल मिळेल असा दावा त्यांनी केला आहे.
हा रडीचा डाव आहे, कारण जिंकल्यानंतर सगळं चांगलं असतं, हरल्यानंतर रडीचा डाव खेळता. आणि म्हणून एक म्हण आहे ती सांगतो, इज्जत गेली गावाची आणि मग आठवण आली भावाची. ही म्हण आहे ना. आता काय फायदा आहे, झालं सगळं आता. आणि म्हणून कुणाला लागू पडते ती काय मी सांगत नाही. आणि म्हणून शिवसेनेचा बाळासाहेबांचा मावळा कधी रडताना असा पाहिलाय का? रडीचा डाव खेळताना पाहिलाय? रडणारा नाही, लढणारा आहे, लढणारा. आणि म्हणून 2022 ला या राज्यातल्या महाराष्ट्रातल्या जनतेला जे अपेक्षित होतं ते आम्ही करून दाखवलं. या सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आणलं आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी आलं आणि 2.5 वर्ष काम आपण केलं. आज दुसरी इनिंग सुरू आहे. देवेंद्रजी, आम्ही टीम म्हणून काम करतोय.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.